नमस्कार मित्रांनो, आता आपण चाललोय फार्म हाऊसला. मित्राचा फार्म हाऊस आहे, तर आपण फुल मजा एक नाईट करणार आहे, आम्ही खूप मजा करणार आहे. आता पोरं यायचे बाकी आहेत. चला आता डायरेक्ट मित्राला भेटूया आता. चला तर गाईस, आता हे दोघं पण आलेले आहेत. हे बघा की रे, किती टाइम लागतो मेकअप करायला तुला रे? आणि ना किती मेकअप करायला? मी कधी फोन केला तुला? हा बघ ना किती गोरा दिसायला लागला पावडर बिवडर लावून. काय रे?
अरे काय कसला मेकअप नाही कसला
माहिती आहे तुझा मेकअप किती असतो.
मेकअप.
माहिती आहे मला. काय निनाद?
नव्हता पण.
हा काय बोलला?
नव्हता ना.
अरे सुट्टी घेतली ना म्हणून.
ते सांगायला काय झालं?
काय करू यार. चला आता बाकीचे पोरं यायचे बाकी आहेत. चला आपण भेटूया. हे सगळे जमा झालेले आहेत. चला आता गाडीने आपण जायचंच आहे. काले पडू आपण अर्ध्या रस्त्यात. चला आता ऋषीने पण सुट्टी घेतलेली आहे. ऋषी सुट्टी घेतली ना कामाला? चला आता आपण भेटूया फार्म हाऊसला. काय चला आता आपण बसलेलो आहे डायरेक्ट. हा भाऊ, चला आता आपण डायरेक्ट पेट्रोल पंपला भेटूया. आता पेट्रोल कमी आहे. काय लिहितात, काय बोलतो तू? टाकी फुल करू आपण. काय पेट्रोल टाकून घेतला आपण. पॉवर नाही ना मामा? पॉवर नाही ना बँक? पॉवर पॉवर हा साधा ना. चला बरोबर. चला तर काय, चला आता आपण डायरेक्ट मुरबाडला भेटूया आपण. चला तर काय, चला आता आम्ही पोहोचलेलो आहे फार्म हाऊसला मित्राच्या. खूप मजा करूया आता आपण. चला पोरं आतमध्ये गेलेले आहेत. बघू शकता कसा बनवला आहे फार्म हाऊस. बघा असा फार्म हाऊस आहे. बघा तुम्ही पण या, नक्कीच या फार्म हाऊसला या. मस्त बनवलेलं बघा. आता पहिले आलं तर काम चालू होतं, आम्ही गेलो तेव्हा. बघा किती भारी आहे. बघा कसा फार्म हाऊस बनवलेला आहे. कसा आहे सारथी हा फार्म हाऊस बघा आता आपला. चला आहे बघा, हे बघा फार्म हाऊस बघा कसा आहे. आता तुमचा वरती पण दाखवतो तुम्हाला एकदम. फार्म बिबडे आणले वाटतंय लोकांनी. बघा आता काय काय काढतोय आता. बघा ना लबडी बघ ना किती आणले. होय होय, ढस मारतात. ए पलटी नको मारू. लबडी लबडी बघा ना बा, काय काय आणलं एवढा सामान. गाईस, आता बघू शकता तुम्ही, आता लहान पोराचा धोका खेळतोय बघा. <laughs> बरोबर आहे काय?
यार, लहानच पोरगा आहे तो. बच्चा है मेरा वो.
आहे का?
कोई बोलेगा नहीं इसको.
अरे.
बच्चा है मेरा.
काय यार, तुम्ही फुल मजा करतात रे इथं. लहान पोरं तर सोडा जरा. परवडे काय पडला.
पडला असता तर पडला असता.
चला आता काय, आता आपल्याला भेल आणायला गेलेत, आपण भेल खाऊया आता. चला आता. तर बघ कुठं चढला माकड बघा. ए ए, पडचे <laughs> माकड्या. ए, हॅलो हॅलो.
अशी दाखव ना.
आता ह्याने आणले पाव, भेल आणलेली आहे. काय धर याला, धर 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 याला, धर धर याला धर. काय, चला आता आपण वडापाव खाया. आपण एकटे एकटे वडापाव खाते, सांगत पण नाही हे लोक. बघा ना, सांगायची का? पण द्यायला पाहिजे ना. आम्ही बोलो वाट बघतोय, बोलो काय करतोय आतमध्ये. ए, वडापाव घे ना आपल्याला. तर काय, चला आता आम्ही चाललो दुकानात. एवढा अंधारात चाललोय आम्ही. चला आता दुकानात भेटूया आपण. चला मग, किती अंधार आहे बघा. कसं वाटतंय आज येऊन? आपण एकला पण जाम मजा केली एकविराला. चला आता आपण दुकानात.
ते कंपास पेटीतल्या 6 इंची पट्टीने मोजता येणार नाही. ते.
ए दमला रे, तर पाणी गेलं त्याच्या नाकात. Hello hello hello.
मुंबई पुण्याचे रस्ते सोडा, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी.
फिरो फिरो फिरो, चक्कर यायला पाहिजे त्याला. काय आता भेल बिल सगळा मिक्स करतोय. आता काय, आता बघू शकता इथं चूल पेटवले आणि भेल बनवून झालेली आहे.
भेल उलट्या साईडला झाल्या भाऊ.
चालेल ना, भेल तर भेल. आता चुलीजवळ काय बनवतोय सार्थक?
कोणी बनवलं?
शेकोटी शेकोटी.
कोणी बनवले?
काय?
भेळ.
भेल मिनी बनवली भाय, बघ ना. बोलले, हा काय बोलतो? तर काय, आता मी टोपच घेऊन बसलोय खायला आणि मित्र जरासा. मी आता भुकला.
चालू कर, चालू.
तर गाईज चला, आपला ऋषी पण भाऊ आलेला आहे. खूप रात्रीचा आलेला आहे, 11 वाजता निघाला असेल कामावरून. ऋषी 11:30 वाजता निघाला भाऊ, एवढा लवकर सुसाट आला एकदम तो भाऊ.
रस्ता खाली होता.
बाबा आरामात यायचा ना.
एकदम सुसाट बनतो.
पण आरामात यायचा, माहिती आहे आपला रोड कसा आहे. आता आपण डायरेक्ट जेवायचा का?
अरे आरामातच आलो.
आता डायरेक्ट जेवायचा का?
फक्त आता थोड्या दिवसात रस्ता एकदम भारी बनणार आहे. रस्ता झापूक झुपूक रॉकेट सारखं आहे आपण इथं अर्धा तास पोहोचतो, 20 मिनिटात पोहोचतो.
मग कसं झापूक झुपूक.
हा का? आता डायरेक्ट जेवायचा का?
भाई, एकदम
अरे जाम भूक लागली आहे मला पागल. तुला काय एवढी भूक लागली? तू तर मस्त आरामात आलाय.
आरामात आलो पण जेवलो कुठे?
तुला हे डायरेक्ट सामानच घेऊन आलाय सगळं जेवण बिवण. सार्थक बाय जेवायला वाढणार, जाम भूक लागली रे.
धन्यवाद.
हो ना. काय चला आता निनाद भाकरी वाटतोय.
दादा वाढून.
वाढून झाला आता. सार्थक बाय चिकन वाढतोय आपल्याला सगळ्यांना.
त्यालाच वाढतो.
हर्ष.
सार्थकलाच भूक लागले.
सार्थक बाय देईल ना आपल्याला, बस का? सार्थक देईल ना आम्हाला. तर गाईज चला आता आमचं जेवण झालं, खूप जेवलो आम्ही, चिकन खाल्ला, काय काय व्हेज खाल्ले, काय त्यांचा उपवास होता म्हणून आम्ही खूप मजा केली. उद्या सकाळी पण आपला ब्लॉग येईल. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, विसरू नका. कसा ब्लॉग वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चला बाय बाय.